नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्याजवळील अंतापूर हे छोटं आणि दुर्गम गाव पर्वतांच्या कुशीत दडलेलं. या गावाच्या घनदाट जंगलाच्या काठावर राहत होते चिमणाजी अंतापूरकर आणि त्यांची पत्नी. दोघेही ब्राह्मण, अत्यंत गरीब, पण श्रद्धा आणि भक्तीने भरलेले. संसारातील अडचणी आणि निपुत्रिकपणामुळे त्यांचं जीवन दुःखाने भरलेलं होतं, तरीही त्यांची आत्मिक उंची व विश्वास त्यांच्या दररोजच्या जीवनात स्पष्ट दिसत असे. चिमणाजी आणि त्यांच्या पत्नीची श्रद्धा महादेवावर अद्वितीय होती. दर सोमवारी उपवास, महाशिवरात्रीला लघुरुद्राची पूजा आणि अखंड नामस्मरण या त्यांच्या दिनचर्येचा भाग होता. त्यांना विश्वास होता की कधीतरी महादेव स्वतः त्यांच्या आयुष्यात प्रकाश आणि आनंद आणतील. पण दिवस सरत होते, वर्ष जात होती आणि त्यांचा मुख्य शोक मुलाची अभाव अजूनही तसाच राहिला होता. त्यांच्या जीवनातील गरज आणि दुःख दिवसेंदिवस वाढत होते. एक रात्री कार्तिक महिन्याच्या अमावस्येला त्यांच्या जीवनात एक अद्वितीय घटना घडली. गाव झोपेत होता, जंगलात शांतता होती आणि दोघेही आपले जप पूर्ण करून झोपायला गेले. मध्यरात्री अचानक त्यांना जाग आली. ते जे दृश्य पाहिले त्याने त्यांच्या आयुष्याला नवीन अर्थ दिला. घरभर दिव्य तेजाने उजळून निघाले. समोर उभा होता एक तपस्वी, चेहऱ्यावर अलौकिक तेज आणि डोळ्यांत करुणा, अंगातून सुवास आणि दिव्यता पसरलेली होती. चिमणाजी आणि त्यांच्या पत्नीने आदराने त्या तपस्व्याच्या चरणी नतमस्तक होतं. तपस्वी म्हणाले, आजपासून तुमच्या जीवनातील दुःख संपेल. कैलासाधिपती महादेव स्वतः आपल्या आशीर्वादाने तुमच्या घरात येणार आहेत. जाऊन त्या बालकाला शोधा जो दावलमलिक पर्वताच्या जंगलात जन्माला आलेला आहे. तो बालक तुमच्या घरी येऊन आपल्या भक्तांचे जीवन आनंदाने भरून टाकेल. इतकं बोलून तपस्वी अदृश्य झाला. दोघांच्या डोळ्यांत आनंदाश्रूंची धारा वाहू लागली. पर्वताच्या घनदाट जंगलात धावत ते बाळ शोधायला निघाले. काटेरी झुडपं, दगड, अंधार काहीच त्यांना थांबवू शकत नव्हतं. पहाटे उजाडली आणि एका झाडाखाली त्यांना एक बालक पडलेला दिसला. आश्चर्य म्हणजे त्याच्या सभोवताली वाघ आणि मोठा नाग रक्षण करत उभे होते. भीतीवर मात करून त्यांनी बालक उचलला. आईच्या स्तनातून दूध स्वतःच वाहू लागलं. निपुत्रिकपणाचा शाप दूर झाला आणि त्यांच्या घरात आनंदाचा प्रकाश पसरला. त्यांनी त्या दिव्य बालकाचे नाव ठेवलं शंकर. बालशंकर वाढू लागला आणि लहानपणापासूनच त्याच्या प्रत्येक हालचालीत दैवी शक्ती आणि चमत्कार दिसू लागले. शंकर जंगलात खेळत, खोल पाण्यात पोहत, वाघांसोबत रममाण होत असे. जिवंत साप पकडून घरी आणणे, भजनात मग्न राहणे, भविष्यवाणी करणे ही त्याची साधी पण अद्भुत बाललीला होती. घराच्या चार भिंती शंकराला लहान वाटू लागल्या आणि त्याला वाटलं की तो विश्वासाठी जन्माला आला आहे, फक्त आईवडिलांच्या सुखासाठी नाही. अखेर त्याने घर सोडण्याचा निर्णय घेतला. वृद्ध आईवडिलांना दुःख होऊ नये म्हणून त्याने त्यांना दोन मुलांचा आशीर्वाद दिला आणि नम्रतेने निरोप घेतला. त्यानंतर त्याने आपला आध्यात्मिक प्रवास सुरू केला. शंकराने उदरनिर्वाहासाठी काही कामे सुरू केली. एकदा तो दगडू साळी या तमाशा मंडळीत काम करत होता. त्याला नाटकातल्या पात्राचा वध दाखवायचा होता. नटाने आज्ञा दिली, या. शंकर नवखा होता आणि भान न राहता तलवार फिरवली. चिल्या नावाच्या पात्राचं डोकं उडालं. गोंधळ उडाला. लोकांनी शंकरला पकडलं. शंकर देवाकडे धावून म्हणाला, देवा, मी चुकलो, पण तुझ्या आज्ञेने हे घडलं.
मला वाचव." तेव्हा एका भव्य पुरुषाचं अवतरण झालं. त्यांनी त्या बालकाचं मुंडकं उचलून झाडाला चिकटवलं आणि ते बालक जिवंत राहिलं. लोक थक झाले. शंकर पळत होता आणि मागून पुरुष येत होता. शेवटी त्याला धडक लागली. पुरुषाने त्याला उचललं आणि सांगितलं, "भिवू नकोस, तू या जगातील दीपस्तंभ आहेस. लोक तुला फसवत आहेत, पण तुझा मार्ग वेगळा आहे. तू आंधळ्यांना डोळे दे, भ्रमितांना वाट दाखव." त्याच व्यक्तीचं नाव होतं नृसिंह भान, दत्तनगरचा ज्ञानी ब्राह्मण. त्यांनी शंकराला हिमालयात जाऊन केदारेश्वर भेटण्यास सांगितलं आणि आशीर्वाद दिला. शंकराने त्यांचे आशीर्वाद घेतले आणि भारतभर भ्रमंती सुरू केली. तो सातपुड्यात सुपड्या बाबा, गुजरातमध्ये देविया बाबा, खानदेशात कुरवा स्वामी, वाघोडीत गौरीशंकर, दक्षिण भारतात गुरुदेव श्री शंकर महाराज या नावांनी प्रसिद्ध झाला. परदेशातही त्याचे नाव पोहोचले. आफ्रिकेत संत टोमो, अरब देशात नुरी चाचा, जपान व इंग्लंडमध्ये मिस्टर जॉन म्हणून ओळख. शंकर महाराजांच्या जीवनात दिव्यलीला भरलेल्या होत्या. पुण्यातील लकडी पुलावर प्रसादासाठी आलेल्या भक्ताला लांबूनच हात पुढे करून प्रसाद दिला. हैदराबादच्या निजामालाही त्यांनी आपली करामत दाखवली. अपमान सहन न झाल्याने गावात पूर आणला. घाबरलेल्या निजामाने माफी मागितली आणि महाराज शांत झाले. श्री शंकर महाराजांचा 13 अंक विशेष प्रिय होता. अनेक भक्तांचा जन्म किंवा मृत्यू या अंकाशी संबंधित होता. साहित्य कत्री यांना त्यांनी 13 वेळा दारावर थाप मारून मृत्यूची चाहूल दिली. शंकर महाराजांच्या प्रत्येक वयाचेही रहस्य होतं. कधी ते वृद्धासारखे दिसायचे, कधी तरुणासारखे. एकदा त्यांनी प्राध्यापकांना हसून सांगितले, "माझं वय अंदाजे 150 वर्ष." शंकर महाराजांच्या प्रवासात अनेक अद्भुत घटना घडत होत्या. भारतभर भ्रमंती करताना ते विविध ठिकाणी भक्तांसोबत भेटत, त्यांना आध्यात्मिक मार्गदर्शन देत आणि अनेकांच्या जीवनात आशेचा किरण आणत होते. प्रत्येक गावात त्यांची ओळख वेगवेगळी होती, पण प्रत्येक स्थळी त्यांची प्रतिष्ठा आणि भक्ती अत्यंत गहिरा होती. सातपुड्यात सुपड्या बाबा म्हणून ओळख, गुजरातमध्ये देविया बाबा म्हणून, खानदेशात कुरवा स्वामी म्हणून आणि दक्षिण भारतात गुरुदेव श्री शंकर महाराज म्हणून त्यांचे नाव लोकांच्या ओठांवर होते. परदेशातही त्यांची प्रसिद्धी होती. आफ्रिकेत ते संत टोमो म्हणून, अरब देशात नुरी चाचा म्हणून, जपानमध्ये अनेक अनुयायांसोबत मिस्टर जॉन नावाने ते ओळखले जात. शंकर महाराजांच्या जीवनातील प्रत्येक क्षण आध्यात्मिक ज्ञानाने आणि करुणेने भरलेला होता. त्यांनी भक्तांना केवळ मार्गदर्शन केले नाही, तर जीवनातली वास्तविकता समजावून सांगितली. त्यांच्या लहान मुलांसारख्या वागणुकीतही गहन आध्यात्मिक सामर्थ्य लपलेले होते. महाराजांचे तेज इतके प्रखर होते की कोणत्याही लोकांना त्यांच्या उपस्थितीत काहीच गुप्त राहू शकत नव्हते. त्यांच्या डोळ्यांतून दिसणारी करुणा आणि पवित्र तेज लोकांच्या हृदयात त्वरित विश्वास निर्माण करत असे. एकदा पुण्यातील लकडी पुलावर त्यांनी एक हरिजन भक्ताला दुरून प्रसाद दिला. भक्त दूर असल्यामुळे त्याला वाटले की प्रसाद मिळणार नाही, पण महाराजांनी फक्त हात पुढे करून प्रसाद दिला. हे पाहून भक्ताच्या चेहऱ्यावर आनंद आणि श्रद्धा एकत्रित दिसली. अशा अनेक छोटी पण अद्भुत गोष्टींमुळे त्यांच्या भक्तांचा विश्वास आणखी दृढ झाला.
शंकर महाराजांचा संबंध उच्च पदस्थांशीही अद्वितीय होता. हैदराबादचा पहिला निजाम त्यांच्या भक्तांपैकी होता. नंतरच्या निजामांमुळे काही गैरसमज निर्माण झाले, पण शंकर महाराजांच्या कृपेने परिस्थिती नियंत्रणात आली. गावात अचानक आलेला पूर, नदीची विक्राळ रूपं या सर्व गोष्टींमुळे लोक धक्क्यात राहिले. पण महाराजांनी या आपत्तीतही भक्तांना मार्गदर्शन केले आणि परिस्थिती नियंत्रित केली. श्री शंकर महाराजांचा 13 अंकाशी असलेला संबंधही अद्भुत होता. अनेक भक्तांचा जन्म, मृत्यू आणि जीवनातील महत्त्वाच्या घटना या अंकाशी संबंधित असल्याचे दिसून आले. साहित्य कत्रे यांना महाराजांनी त्यांच्या मृत्यूपूर्वी दारावर 13 वेळा थाप मारून मृत्यूची चाहूल दिली होती. महाराजांच्या जीवनातील हे रहस्य भक्तांना नेहमीच प्रेरणादायक वाटत असे. शंकर महाराजांचे व्यक्तिमत्व आणि त्यांची लीला अशी होती की ते कधी वृद्धासारखे दिसायचे, तर कधी तरुण आणि ऊर्जावान. एकदा त्यांनी प्राध्यापक भालचंद्र देवांना हसत सांगितले की माझं वय अंदाजे 150 वर्ष. ही गोष्ट ऐकून संपूर्ण मठ हादरला. महाराजांच्या या अलौकिक शक्ती आणि दीर्घायुष्याबद्दल लोकांच्या मनात नेहमीच कौतुक आणि अचंबितपणा होता. शंकर महाराजांनी आपल्या भक्तांसाठी अनेक ठिकाणी समाधीपूर्वक चमत्कार घडवले. पुण्यातील डेक्कन कॉलेजमध्ये त्यांनी एक चिमणी उडवली, जी मृत्यूपासून जिवंत झाली. बडोद्याच्या राजवाड्यात त्यांनी राजे सयाजीराव गायकवाड यांना आपल्या हाताने गादीवर बसवले. अशा अनेक घटनांमुळे त्यांच्या भक्तांचा विश्वास आणि श्रद्धा अजून दृढ झाली. श्री शंकर महाराजांचे काम फक्त चमत्कारापुरते मर्यादित नव्हते. ते सतत लोकांना धर्म, साधना आणि जीवनातील योग्य मार्ग दाखवत होते. साईबाबा, श्री गजानन महाराज आणि स्वामी समर्थांसह ते काही काळ कार्यरत राहिले आणि त्यानंतर आपल्या कर्मभूमीकडे गेले. 1946च्या मध्यात देवी पद्मावती मंदिरात कारमध्ये जात असताना त्यांनी भक्तांना आशीर्वाद दिला. या दरम्यान महाराजांनी देवी पद्मावतीशी संवाद साधला असेही मानले जाते. समाधीपूर्वी त्यांनी भक्तांना सांगितले की त्यांच्या शरीराचा बदल होणार आहे, आत्मा नश्वर जग सोडणार आहे. 28 एप्रिल 1947 रोजी महाराजांनी समाधीत जाण्याची घोषणा केली. भक्तांसाठी ही घटना दुःखद पण आध्यात्मिकदृष्ट्या प्रेरणादायक होती. ढेकणे मामांच्या घरापासून सुरू झालेली अंत्ययात्रा धनकवडी येथे समाधीस्थानापर्यंत आली. मार्गात त्यांनी अनेक मंदिरांना भेट दिली, भक्तांना आशीर्वाद दिला आणि शेवटी समाधीस्थानावर पोहोचले. समाधी प्रक्रिया अत्यंत पावित्र्यपूर्ण आणि भव्य होती. महाराजांचा देह झांज आणि तबरांच्या आवाजात समाधीस्थानावर ठेवण्यात आला. काही दिवसांनी समाधीवर शेड बांधण्यात आले आणि नंतर विशाल समाधी मंदिर उभे केले गेले. धनकवडी, पुणे येथील योगीराज सद्गुरू श्री शंकर महाराजांचे समाधी मंदिर आजही भक्तांसाठी प्रेरणास्थान आहे. शंकर महाराजांचे चरित्र आणि लीला इतकी व्यापक होती की त्याची संपूर्ण माहिती एका व्हिडिओमध्ये मांडणे मोठं आव्हान ठरलं. तरीही त्यांच्या लीला सर्वत्र पोहोचवण्यासाठी हे काम करण्यात आले. भक्तांसाठी ही कथा केवळ ऐकण्याची नाही, तर त्यांच्या जीवनात श्रद्धा, भक्ती आणि आत्मविश्वास वाढवण्याची साधना आहे. श्री शंकर महाराजांचा जीवन प्रवास हा केवळ आध्यात्मिक उंचीच नव्हे, तर लोकांच्या जीवनात आशा, श्रद्धा आणि प्रेरणा पसरवणारा होता. समाधी घेण्यापूर्वीही ते आपल्या भक्तांच्या जीवनातील प्रत्येक क्षण काळजीपूर्वक पाहत त्यांना मार्गदर्शन करत राहिले.
त्यांनी आपला जीव, आपल्या शक्तीचा उपयोग करून अनेकांच्या आयुष्यातील अडचणी दूर केल्या, लोकांचे दुःख हलके केले आणि त्यांना आनंदाने भरले. श्री शंकर महाराजांचा समाधीस्थळी पोहोचल्यावर भक्तांनी आपल्या श्रद्धेने आणि भक्तीने त्यांचे अंतिम दर्शन घेतले. भक्तांचा उत्साह, श्रद्धा आणि प्रेम अशी अनुभूती निर्माण करत होते की त्यांचे जीवन शंकर महाराजांच्या कृपेने भरले गेले आहे. समाधीस्थळी झांज आणि तबरांच्या आवाजाने भव्य वातावरण निर्माण झाले. लोकांची श्रद्धा एवढी दृढ होती की समाधीच्या आसपास उपस्थित प्रत्येक व्यक्तीला आध्यात्मिक ऊर्जा अनुभवायला मिळाली. समाधी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर काही दिवसांनी समाधीवर शेड बांधण्यात आला आणि त्यानंतर धनकवडी, पुणे येथे एक विशाल समाधी मंदिर उभे केले गेले. हे मंदिर केवळ वास्तुशिल्पासाठी नाही, तर भक्तांसाठी एक आध्यात्मिक केंद्र बनले, जिथे लोक शंकर महाराजांच्या कृपेचा अनुभव घेऊ शकतात. त्यांच्या समाधीच्या आसपासची वातावरणे, भक्तांचे भावनिक आणि आध्यात्मिक अनुभव या सर्वांनी समाधीस्थळ अधिक पवित्र आणि प्रेरणादायक बनवले. श्री शंकर महाराजांच्या जीवनातील प्रत्येक घटना, प्रत्येक लीला हे आपल्या जीवनातील मार्गदर्शनासाठी महत्त्वपूर्ण आहे. त्यांनी आपल्याला शिकवले की श्रद्धा, भक्ती, सेवा आणि करुणा या मूल्यांचा वापर करून आपण आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकतो. त्यांच्या कथा ऐकताना आणि त्यांच्या चमत्कारांचा अनुभव घेताना प्रत्येक भक्ताला जीवनाच्या कठीण परिस्थितीतही आशा राखण्याची प्रेरणा मिळते. श्री शंकर महाराजांच्या जीवनातून आपल्याला हे शिकायला मिळते की सत्य आणि भक्तीच्या मार्गावर चालल्यास कोणतीही अडचण अपरिहार्य नाही. त्यांनी आपल्या कर्माने, लीला आणि आध्यात्मिक उंचीने दाखवून दिले की भक्ती ही फक्त देवाकडे वळण्याची साधना नाही, तर जीवनातील प्रत्येक संकटाला सामोरे जाण्याची शक्ती आहे. आजही धनकवडीतील समाधी मंदिरात भक्त श्री शंकर महाराजांच्या स्मरणात भक्तीने आणि श्रद्धेने येतात. मंदिरातील वातावरण, भक्तांची उपस्थिती आणि समाधीस्थळी पसरलेली ऊर्जा ही आपल्या सर्वांसाठी प्रेरणा आहे. महाराजांच्या चमत्कारांची कहाणी, त्यांच्या आध्यात्मिक शिक्षणाची गाथा आणि भक्तांसाठी त्यांनी दाखवलेला मार्ग यामुळे त्यांचे चरित्र अद्वितीय आणि कालजयी झाले आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला श्री शंकर महाराजांच्या जीवनातील लीला आवडल्या तर या व्हिडिओला नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब बटन दाबा. जय श्री शंकर महाराज.